नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 21 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, जात 2189, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आले 2750 रुपये, किमान दर आलेत 2550 रुपये आणि सरासरी दर आलेत 2650 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आले 4500 रुपये, किमान दर आलेत 3000 रुपये आणि सरासरी दर आले 3720 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 7500 रुपये, किमान दर आलेत 7001 रुपया आणि सरासरी दर आलेत 7334 रुपये. पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 9251 रुपये, किमान दर आलेत 8700 रुपये आणि सरासरी दर आलेत 9014 रुपये. तर पुढील पीक आहे राजमा, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आलेत 3100 रुपये, किमान दर आलेत 3100 रुपये आणि सरासरी दर आलेत 3100 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आले 4942 रुपये, किमान दर आले 4751 रुपये आणि सरासरी दर आले 4914 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे डंकी, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आले 3500 रुपये, किमान दर आले 3500 रुपये आणि सरासरी दर आले 3500 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल, प्रमाण एक क्विंटलमध्ये कमाल दर आले 4700 रुपये, किमान दर आले 4500 रुपये आणि सरासरी दर आले 4550 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.